नमस्कार मित्रांनो, SAP in Marathi YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आपल्या मराठी माणसांना मला खूप धन्यवाद द्यायचा आहे की जे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करतात, शेअर करतात, लाईक करतात आणि आपल्या चॅनलला पुढे घेऊन जाण्यासाठी मला सपोर्ट करतात. आता बेसिकली आत्ता जो व्हिडिओ बनवतोय तो खूप इंटरेस्टिंग आहे, शॉर्ट व्हिडिओ असेल हा. सो पूर्ण बघा. पूर्ण बघितल्यानंतरच आपल्या चॅनलला चांगला सपोर्ट होतोय हे तुमच्या लक्षात आलंच असेल. ओके, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की SAP म्हणजे काय, SAPमध्ये काय काय टर्म्स असतात. तुम्ही आपले व्हिडिओ वगैरे बघत असता, कारण प्रत्येक व्हिडिओमधून नवीन नवीन टॉपिक मी घेऊन येतोय आणि तुम्हाला एक जागरूक SAP trend Marathi माणूस जो असतो तो मी तुम्हाला बनवतोय, बरोबर. आता तुम्ही ट्रेनिंग करताय, ओके, तुम्ही वेगवेगळे मॉड्यूल शिकताय, बट ट्रेनिंग घेतल्यानंतर पुढे काय? आता 100% लोकांना माहिती आहे SAP वगैरे काय आहे, की जे आपल्या फील्डमध्ये आहे, टेक्निकलमध्ये आहेत, ओके. पण 95% लोकांना हे माहितीच नाही आहे की ट्रेनिंग घेतल्यानंतर पुढे मग करायचं काय किंवा job कुठे लागतो. आता ट्रेनिंग झाल्यानंतर काय करायचं त्याच्यावरती व्हिडिओ आहे ऑलरेडी आपला, तो बघून घ्या. आयमध्ये पण देईल, बटनमध्ये किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण मी देईल. बट सगळ्यात इम्पॉर्टंट क्वेश्चन असतो, SAP ट्रेनिंग केल्यावर job लागतो कुठे? ओके, हे भरपूर जणांना माहिती नसतं. ब्लाइंडली ट्रेनिंग करतात, कोणीतरी सांगतंय म्हणून ट्रेनिंग करणं हे कम्प्लिटली चुकीचं आहे. तुम्हाला एक पुढचा मार्ग माहिती पाहिजे, बरोबर. SAP कधी करायचं, कुठून करायचं ते पण मी सांगितलेलं आहे. तुम्हाला SAPबद्दल जास्त माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझ्याशी कनेक्ट करू शकता. ओके, LinkedIn, Instagram आहे, त्याच्यातून मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने गाईड करेल, बरोबर. आणि अजून एक आपला व्हिडिओ ऑलरेडी आपण बनवलेला आहे, तो म्हणजे SAP 3 लाखाचा कोर्स 16,000मध्ये कसं करायचा, वर्क फ्रॉम होम आहे की नाही, SAPच्या वेगवेगळ्या टर्मचे आपण व्हिडिओ बनवतो आहे, बरोबर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे SAP फ्रेशरचं रहस्य बनवलेलं आहे. तो इतका व्हिडिओ सगळ्यांना आवडला की त्याच्यामधून मी खरं सांगितलेलं आहे की कोण सांगताय म्हणून ट्रेनिंग करू नका, कोणाला पैसे देऊन बिनकामाचं फसू नका, बरोबर. तुमची एक दिशा क्लिअर पाहिजे. तर मी आता तुम्हाला हे सांगतोय की SAP ट्रेनिंग केल्यावर job कुठे लागतो. ओके, तर तुम्ही ब्लाइंडली ट्रेनिंग नका करू, हे सगळे आपले व्हिडिओ बघा आणि मगच ट्रेनिंग करा. ओके, तर हे ट्रेनिंग ज्यांचे झालेलं आहे त्यांच्यासाठी किंवा जे करणार आहेत त्यांच्यासाठी असेल. ओके, पहिला आपण समजावून घेऊया की मार्केटमध्ये इंडस्ट्री कोणत्या कोणत्या आहेत. तर बघा, इंडस्ट्री म्हणजे ज्या कंपन्याच्या ज्या टाईप्स असतात त्या कंपन्या त्या टाईपमध्ये येतात. ओके, आयटीमध्ये आता वेगवेगळ्या कंपन्या येतात. मॅन्युफॅक्चरिंग आहे, retail, pharma, telecommunication, chemical, finance अशा वेगवेगळ्या इंडस्ट्रीज आहेत. या इंडस्ट्रीमध्ये तो आपल्या कंपन्या ह्या काम करत असतात. आता जर कार मॅन्युफॅक्चरिंग असेल तर ते ऑटोमोबाईलमध्ये येते किंवा मॅन्युफॅक्चरिंगमध्ये येते, बरोबर. आता काही आपले मोठे मोठे होलसेल्स दुकान असतात, वेअरहाऊस, किराणा म्हणा किंवा शॉप्स असतात, बरोबर, की जे मॉलमध्ये वगैरे तुम्ही बघता ते रिटेलमध्ये येतं. औषध गोळ्या वगैरे जे करतात ते फार्मामध्ये येतं. जे आपले मोबाईल सिम कार्ड आहेत, ते टेलिकम्युनिकेशन कंपन्या बनवतात, बरोबर. फायनान्स कंपनी तर तुम्हाला माहिती आहे आणि IT कंपन्या म्हणजे जे सर्व्हिस बेस्ड कन्सल्टिंगवाल्या ज्या कंपन्या आहेत त्या. तशा वेगवेगळ्या इंडस्ट्री आहेत. तर या इंडस्ट्रीमध्ये एक्झॅक्टली आपला job कुठे आहे? तर बघा, SAP हा job या प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये हे ERP system वापरतात. SAP system आजकाल सगळे वापरायला लागलेले आहेत. ओके, तर ह्या इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला job लागू शकतो. बट सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला माहिती असेल की SAPमध्ये युजरचे टाईप आहेत कन्सल्टंट, एंड युजर आणि सुपर युजर. आपल्याला job कुठे लागणार? आता तुमचं जर ट्रेनिंग कोणत्या लेवलचं झालं आहे त्याच्यावरती डिपेंड असेल. ओके, तर बघा, तुम्ही जर एंड युजरचं ट्रेनिंग घेतलं असेल की तुम्ही SAP end user असाल, ओके, तुमच्या कंपनीमध्ये, तर तुमचा हा job आहे तो मॅन्युफॅक्चरिंगमध्ये किंवा ॲटोमोबाईलमध्ये, ओके, किंवा परचेसला किंवा सेल्समध्ये, हा कम्प्लिटली सिस्टम जे एंडला यूज होतो त्यासाठी, किंवा मग सुपर युजर म्हणून बऱ्यापैकी एंड युजरच्या नंतरचा, ह्याच्यावरती व्हिडिओ आहेच ऑलरेडी आपला, बरोबर. तर अशा ठिकाणी तुम्हाला job भेटतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला SAPवरती ॲक्च्युली काम करावं लागतं एंड युजर म्हणून किंवा सुपर युजर म्हणून, बरोबर. बट सगळ्यात महत्त्वाचा क्वेश्चन म्हणजे कन्सल्टंट, बरोबर. आता SAP consultant म्हणजे हा कम्प्लिटली IT job आहे, वर्क फ्रॉम होमवाला job किंवा ऑफिसमधून पण तुम्ही करू शकता, डिपेंड्स ऑन your company, ठीक आहे. बट SAP consultant जर असाल तुम्ही तर तुम्हाला ITमध्ये job लागतो आणि एंड युजर आणि सुपर युजर जर तुम्ही असाल तर तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग, प्रोडक्शन अशा ह्या कंपन्या ज्या आहेत रिटेल, ह्या कंपन्यामध्ये एंड युजर किंवा सुपर युजर म्हणून job लागत असतो. तुमच्या लक्षात आलं असेलच की इंडस्ट्री ह्या वेगवेगळ्या आहेत. बरं, जर तुमचा SAP consultant लेवलचा जर कोर्स झालेला असेल, ठीक आहे, आणि तुम्ही जर SAP consultant असाल तर तुमचा job हा ITमध्ये असतो. ओके, आणि तुमचं एंड युजरचं ट्रेनिंग झालं असेल तर मग तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग, प्रोडक्शन, रिटेल अशा ह्या कंपन्यामध्ये job करू शकता, बरोबर. तर हेच मला तुम्हाला या शॉर्ट व्हिडिओमधून सांगायचं होतं. आपण जे ट्रेनिंग करतोय ते कोणत्या लेवलचं करतोय, आपल्याला ITमध्ये जायचं असेल तर तुम्हाला SAP consultant लेवलचं ट्रेनिंग हे करावं लागणार आहे. ओके, चला मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.